नमस्कार, टेक इन्फोमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की Mhada Pune 2024मधील मुंढवा येथील प्रकल्पाबद्दल आपण जाणून घेऊयात. त्याचा स्कीम क्रमांक आहे 784. ते प्रकल्पाचे नाव आहे 47 East C Mhada, Kumar Properties and Developers LLP, Mundhwa. तिथे 1 BHKचे लक्झरियस फ्लॅट तिथे अवेलेबल आहे. एक महत्त्वाची बाब म्हणजे इथे 69, 69, म्हणजे खूप जास्त प्रमाणात इथे फ्लॅट अवेलेबल आहेत. आपण बघूया, हे इन्कम ग्रुप आहे त्याचा LIG. तिथे 1 BHKचे फ्लॅट आहे. लिटिगेशन तिथे कोणत्याही प्रकारचे नाही. टोटल फ्लॅट हे 69 आहे. डेट ऑफ कम्प्लिशन 30/4/2027 आहे. ही त्याची लेटेस्ट अपडेट झालेली डेट आहे. त्याची अगोदर दिलेले 2026, पण तिथे 2026ला तो ते 2026ला काही कारणास्तव तो कंप्लीट होऊ शकत नाही, त्यामुळे त्यांनी तो एक्सटेंड केलेली आहे ती 2027. त्याचं लोकेशन आहे मुंढवा. त्याची प्राईस दिलेली आहे म्हाडाने 19,34,300. यात प्लस ॲडिशनल दुसरे चार्जेससुद्धा प्रायव्हेट बिल्डर लावू शकतो. रेरा नंबर आहे P525053775. ही म्हाडाची सेपरेट बिल्डिंग आहे. ही कॉमन, कोणत्याही प्रकारची कॉमन बिल्डिंग नाही. सेपरेट म्हाडाची 18 फ्लोअरची विंग सीमध्ये ही बिल्डिंग आहे. आपण बघूया कॅटेगरी वाईज कोणत्या कॅटेगरीला किती फ्लॅट अवेलेबल आहे. SC कॅटेगरीला 8, ST कॅटेगरीला 4, NT कॅटेगरीला 1, DT कॅटेगरीला 1, जर्नलिस्टसाठी 2, फ्रीडम फायटरसाठी 2, फिजिकल हँडिकॅपसाठी 2, डिफेन्ससाठी 1, एक्स सर्व्हिसमनसाठी 3, म्हाडा एम्प्लॉईसाठी 1, MP, MLA, MLCसाठी 1, state government एम्प्लॉईसाठी 3, central government एम्प्लॉईसाठी 1, आर्टिस्टसाठी 1, जनरल पब्लिकसाठी 38, 38 असे टोटल 69 फ्लॅट इथे अवेलेबल आहेत. आता आपण बघून घेऊया ॲज पर रेरा ह्या प्रकल्पाविषयी काही माहिती दिलेली आहे, त्याबद्दल आपण जाणून घेऊ. महत्त्वाचं इथे बिल्डरविषयी सुद्धा नाव दिलेलं आहे, बिल्डर नेम वगैरे, त्याचा ॲड्रेस. नंतर इथे दिलेलं आहे प्रोजेक्टविषयी माहिती दिलेली आहे. बघा, ह्या प्रोजेक्टमध्ये कोणत्याही प्रकारचे लिटिगेशन रिलेटेड कोणताही इश्यू नाही, म्हणजे कोणतीही केस वगैरे चालू नाही आहे. हे इथे प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन 30/4/2026 आहे. ही लेटेस्ट डेट त्यांनी दिलेली, अपडेट झालेली आहे. हे बघूया आता. हा विंग सीमध्ये हे म्हाडाचे फ्लॅट उपलब्ध आहे. टोटल बेसमेंट 2 दिलेले आहे. पोडियम त्यात 0 आहे. टोटल सँक्शन फ्लोअर 18 आहे. टोटल ओपन पार्किंग 104, 104 आहे आणि क्लोज पार्किंग 1 आहे.
आता आपण त्याच्या फ्लोअर प्लॅनबद्दल बघूया. फ्लोअर हे बघा, इथे मुंढवा येथील फ्लोअर प्लॅन दिलेला आहे. हा अप्रूव्ह झालेला आहे. आता इथे 18 फ्लोअरची बिल्डिंग बघा. प्रत्येक फ्लोअरला 4-4 फ्लोअर आहे. फक्त त्या 3 फ्लोअरला इथे रिफ्यूज एरिया दिलेला आहे. तिथे तीन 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 फ्लॅट आहेत. हे बघा, 8 फ्लोअर, 13 अँड 18 फ्लोअरला रिफ्यूज एरिया असल्यामुळे तिथे फक्त 3-3 फ्लॅट दिलेले आहे. बाकी फ्लोअरला 4-4 आहेत. तर आपण बघूया, तिथे रिफ्युजी एरिया नाही आहे. तिथलं फ्लॅटचं लेआउट बघूयात अगोदर. प्रत्येक फ्लॅटचा लेआउट हा सेम आहे. आपण फक्त इथे एक किंवा दोन फ्लॅटचे लेआउट बघून घेऊयात. इथे बघा, एंट्री ह्या फ्लोअरचे बघा. एंट्री केल्यानंतर लिव्हिंग, डायनिंग, किचन, नंतर टॉयलेट बाथरूम, नंतर बेडरूम, बेडरूमलाच अटॅच टॉयलेट बाथरूम इथे दिलेलं आहे. इथे कोणत्याही प्रकारची बाल्कनी दिसत नाही आहे. पण इथे लिव्हिंगला एक विंडो दिलेली आहे आणि बेडरूमला एक विंडो दिलेली आहे. आता सेकंड फ्लॅटचा आपण बघूया. हे बघा, एंट्री केल्यानंतर living, dining, kitchen, toilet bathroom आणि इथे मास्टर बेडरूम. बेडरूममध्ये टॉयलेट बाथरूम दिलेली आहे आणि एक एक विंडो दिलेली आहे लिव्हिंग आणि बेडरूमला. पण इथे कोणत्याही प्रकारची बाल्कनी नाही आहे. इथे दोन लिफ्ट पण दिलेले आहेत. दोन स्टेअर केसेस आहेत, दोन लिफ्ट आहेत. आता तिथे रिफ्युजी एरिया आहे, त्याचा आपण फ्लोअर प्लॅन पाहूया. हे बघा, इथे एंट्री केल्यानंतर लिव्हिंगच्या बाजूला डायनिंग, किचन, टॉयलेट बाथरूम, नंतर बेडरूम. बेडरूममध्येच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. म्हणजे हा मास्टर बेडरूम त्यांनी दिलेला आहे. इथे सेम दोन विंडो दिलेले आहे लिव्हिंग आणि बेडरूमला. कोणत्याही प्रकारची बाल्कनी दिलेली नाही आहे. हा आपण आता बघितलेला आहे मुंढवा येथील फ्लोअर प्लॅन. इथे टेरेसचा फ्लोअर प्लॅन सुद्धा दिलेला आहे. इथे पार्किंगचा सुद्धा प्लॅन त्यांनी दिलेला आहे, आपण बघू शकतो. हा प्रकल्प खरंच खूप चांगला आहे. इथे कोणत्याही प्रकारचे लिटिगेशन नाही आहे. ही एक महत्त्वाचा ॲडव्हान्टेज त्याचा आहे. आणि डिसॲडव्हान्टेज म्हणजे त्याचा तिथे कोणत्याही प्रकारची बाल्कनी नाही आहे. हा आहे त्याचा एक डिसॲडव्हान्टेज आहे. पण आपण त्यांना कोणाला विदाऊट बाल्कनी ते ॲडजस्ट करू शकतात, त्यांच्यासाठी हा प्रकल्प खूप चांगला आहे. आणि त्याचा एक महत्त्वाचा अजून एक ॲडव्हान्टेज म्हणजे तिथे प्रत्येक कॅटेगरीसाठी फ्लॅट आहे. अशी कोणतीच कॅटेगरी नाही त्यांना फ्लॅट नाही. इथे प्रत्येकजण अप्लाय करू शकतो.
Thank you so much तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. लाईक आणि सबस्क्राईब प्लीज. आणि पुढील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन आयकॉनवर क्लिक करा.